Hello friends, welcome to my channel. कालपासून आपण स्थानिक किंमत हा घटक अभ्यासतोय. त्यामध्ये आपण काल काय पाहिलं, आपण अंक घेतला होता, त्याचं दशक आणि एकक स्थान पाहिलं. काल आपण स्थान पाहिलं, आज आपण स्थानिक किंमत पाहणार आहोत. आता पहिली संख्या कोणती घेतली आहे आपण? 34. मग 34मधलं दशक स्थानी कोणतं येते? तर 3 हे दशक स्थानी येते आणि 4 हे एकक स्थानी येते. मग 3 दशक स्थानी, 4 एकक स्थानी हे आपण स्थान पाहिलं. आता स्थानावरून आपण त्याची स्थानिक किंमत काढणार आहोत. 3च्या पाठीमाग काय सांगितलं आहे की आपण काल नियम पाहिले होते की ज्या संख्येच्या स्थानी आहे संख्या त्या संख्येच्या स्थानानं गुणणे. म्हणजे 3 कोणत्या स्थानी आहे? दशक. 3 गुणुले 10, दशक म्हणजे 10, किती झाली? 30. मग 3ची स्थानिक किंमत किती झाली? 30. आणि 4 हे एकक स्थानी, एकक स्थानी कोणताही अंक असला तरी त्याला 1 ने गुणतात. 4 गुणिले 1 बरोबर 4. तर 4ची स्थानिक किंमत किती झाली? 4. मग स्थानिक किंमत लिहिताना असे लिहिते, 34 गुण बरोबर 30. 3ची स्थानिक किंमत 30. 30 कशी? जर हे गुणून येत नसेल तर 3 नंतर किती घर आहेत? 1. 1 म्हणून 1 0, उभी रेष आणि 4ची स्थानिक किंमत 4. आता तशीच आपण 89ची बघू. 8च्या पुढे किती घर आहेत? 1 म्हणून 8 8, 9च्या 9चा 0, उभी रेष 9. 9चं 9च का घेतलं तर 9 हे एकक स्थानी आहे म्हणून 9च्या 9चं फक्त 1 घेतलं. किंवा असं पण करू शकतो, 8 गुणुले 10 दशक स्थानी आहे म्हणून 10 बरोबर 80 आणि 9 एकक स्थानी आहे म्हणून 9 गुणुले 1 बरोबर 9. आता 74ची स्थानिक किंमत कशी काढायची तर अशीच काढू सोप्या पद्धतीनं. 4च्या पुढं किती घर, 7च्या पुढं किती घर आहेत? 1. 7 पुढं 1 0, उभी रेष 4 अशी 4. तर 74ची स्थानिक किंमत किती आली? 70 आणि उभी रेष 4. 23ची स्थानिक किंमत, 2च्या समोर किती घर आहेत? 1. 2 हे कोणत्या स्थानी आहे? दशक. आणि 3 हे एकक स्थानी आहे. 2च्या समोर किती घर आहेत? 1 म्हणून 3च्या 9चं 0, उभी रेष 3 अशी 3. कारण 3 एकक स्थानी आहे. कोणतीही संख्या एकक स्थानी असली तर तिची स्थानिक किंमत तीच संख्या राहते. म्हणजे 3 1 पासून 9पर्यंत कोणते का अंक असे ना ते आहे असं. 10. आता 10ची स्थानिक किंमत काढू बघा. 1 हे दशक स्थानी, 0 हे एकक स्थानी. आता 1 गुणुले 10 बरोबर किती झालं? 10. आणि शून्याची स्थानिक किंमत गुणुले 1 एकक स्थानी म्हणून किती येणार? 0. कारण कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तरी तो त्याचा गुणाकार शून्यच येतो. मग 10ची स्थानिक किंमत किती येणार? 10, उभी रेष 0.
आता 08 08 म्हणजे 0 आहे दशकस्थानी, म्हणून शून्याची किंमत येतच नाही, फक्त 8ची किंमत येते 8. 43, 4 हे दशकस्थानी आहे आणि 3 एकक स्थानी, दशकस्थानी आहे म्हणून 1 0 उभी रेष 3. 67, 6ची स्थानिक किंमत किती येणार मग? 6 हे दशकस्थानी आहे, 7 हे एकक स्थानी, म्हणजे 6च्या समोर किती घर आहेत? 1, म्हणून 6च्या पुढे फक्त 1 0 उभी रेष 7. आता 40, 40 जसं 10ची आपण इथं स्थानिक किंमत काढली तशीच 40ची काढायची. 4 हे दशकस्थानी आहे, 4 गुणुले 10 बरोबर 40 आणि 0 हे एकक स्थानी आहे म्हणून 0 गुणुले 1 बरोबर 0. मग 40ची स्थानिक किंमत किती झाली? 40 उभी रेष 0. 56, आता 56ची स्थानिक किंमत काढायची तर 6 हे एकक स्थानी आहे आणि 5 हे दशक स्थानी आहे. मग 5ची स्थानिक किंमत किती झाली? 5. 6 हे एकक स्थानी आहे म्हणून 0 आणि 6ची 6. आपण संख्यांची स्थानिक किंमत काढताना पहिल्यापासून आपल्याला स्थान ओळखता आलं पाहिजे. म्हणजे आता मी ही 23 संख्या म्हटलं तर 23चं एकक दशक शतक हे समजलं पाहिजे. आपण काल सांगितलं की आपण संख्या लिहिताना उजवीकडून डावीकडे लिहितो, पण वाचन करताना संख्येचं स्थान देताना संख्येला आपण डावीकडून उजवीकडे जातो. म्हणजे 3 हे दशक एकक स्थानी येतं आणि 2 हे दशक स्थानी. आता आपण सरावासाठी प्रश्न पाहणार आहोत. मी 10 सरावासाठी प्रश्न दिलेत. पहिली संख्या 43 आहे, दुसरी 60, 95, 24, 12, 28, 44, 56, 79 आणि 32. जशी आज आपण स्थानिक किंमत काढली तशी काढायची. Thank you.